घातले तर घालायला होईल हे.
सोन्याचं काही कमी नाही. तिने तर ती बोलली मी माझ्याकडे काहीच नाही. दाखवले ना, फोटो पण पाठवले ना तो मोरा. स्वयंपाक करायचा आहे अजून घरी जाऊन. वाजलेत नऊ.
ग्रेव्ही.
तो घोटाळा करतोय.
पहिल्यांदा व्हिडिओ आली का?
Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो आम्ही चाललोय हेअरकट करायला पार्लरमध्ये आणि बाकीचं बरंच काही करणार आहोत दीदी आणि माझ्या म्हणजे माझ्या नंदा आणि मी. तर काय काय करतोय सगळं ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या.
चलो.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
<laughs>
ए हय हय, तू जेवला का? जेवला का? जेवला?
झोपू दे, झोपू दे त्याला, हलवू नको आता.
हा.
सोने दो उसको.
इथेच ठेव खाली.
खाली ठेवलं त्यात काय पण जाऊन बसल र.
हम्म ते पण आहे.
हा, ते राहू दे तसं, तसं राहू दे. रा- बाहेरच राहू दे तसं.
<laughs> सो गाईज, आम्ही चाललोय पार्लर मध्ये. बाय बाय बाय. पार्लर मध्ये चाललाय आमचा छोटू अरॉन.
अरे मम्मा पण यायली ह्या गाडीत.
<laughs> अरे देवा,
काय घालणार आहे हे साडी
क्या ब्लेड से
कपडे. तिने माझ्या साड्या सुद्धा बघितल्या नाहीत अजून.
ते इच्छा आहे. मग तुम्हाला काल रात्री म्हणलं तर त्यांनी झोपून गेले.
बाबा, मला बरं नव्हतं ना वाटत, आज दाखवते.
हा, मग आता ब्लाऊज त्याच्यावरती ए, ते घेऊ नका बरं मला ते तसलं भंगार.
माझा एक आहे, माझा एक आहे. ए तू येऊ नकोस, तू केस दाखव तुझे. कसला भंगार? अय भंगार तू, अय तू भंगार.
सो गाईज, बघा माझं आजारी तोंड आणि आता मी आली आहे एक हेअर वॉश करायला आणि हेअर कट करायला. तर थोडासा लुक बेटर होईल, बघूया काय होतंय. तोंड बघा किती सुकलेलं आहे, मला बिलकुल एनर्जी नाही आहे. घरची कामं करून थकलेला जीव, म्हणजे इतकी पण काही कामं करत नाही, बट जितकं पण काही करते त्याच्यातच मी दमून जाते आणि सुकून जाते. आणि त्याच्यात सर्दी आणि ताप मला नको नको केलं आहे सर्दी तापाने. तर म्हटलं चला थोडा मेकओव्हर करू. फंक्शनसाठी पण जरा लुक चेंज होईल. ॲक्च्युली हा फंक्शनच्या नंतर पोस्ट केलेला व्लॉग आहे, पण मला शेअर करायचं होतं म्हणून मी शेअर करते. मी करते आहे लेअर कट. आणि इकडे दीदी आणि जीजू बसलेले आहेत ॲरॉनसोबत. सगळेच आम्ही आलेलो, पिल्लू, मी, आशू दीदी. आम्ही पार्लरसाठी आलेलो, म्हणजे आयब्रोज करायला तिघीजण आलो आहोत. पिलूनी वॅक्सिंग केलं आहे आणि मी हेअर कट आणि प्लस आयब्रोज करण्यासाठी आली आहे. आणि हा आमचा छोटा डॉन आहे, घरातला सगळ्यात मस्तीखोर मुलगा आणि इतक्या छान एक्सप्रेशन्स देतो तो, काय बोलायचं बघा. पोरींना बघतोय, बघा बघा बघा, पळाला <laughs> गेला मम्मीकडे. आता मम्मीला दाखवतोय. इतका मस्ती करतो ना हा छोटू, खूप गोड आहे, खूप गोड आहे आमचा पिल्लू. ए देखो आ गई हिरोईन हेअर कट करके. बघा लुकमध्ये किती चेंजेस झाला. म्हणजे काय केलं आहे, फक्त हेअर वॉश केला त्याने, हेअर कट करून ड्राय केलेले आहेत. बट सलून ते सलूनच असतंय. सो लुक चेंज झाला, भारी वाटतंय, जरा फ्रेश फ्रेश वाटतंय. आणि इकडे एक गाणं चालू आहे बॅक साईडला आणि आम्ही डान्स करतोय, म्हणून मी खरं तर व्हॉइस ओव्हर टाकलेला आहे. आणि आमची मस्ती तिथे पण चालू होती, आरू, मी आणि आम्ही सगळे मस्ती करत होतो आणि इथे आमच्या गप्पा पण चालू होत्या.
मी तुला दाखवले ना, फोटो पण पाठवले ना तो मोराचा ड्रेस. हो, मग तोच घालणार होते मी. नाही, नको मला ना आता मला साडी आता घरातला शेवटचा कार्यक्रम आहे ना, साडी घालणार आहे ना. माझा शेवटचा कार्यक्रम.
शेवटचं म्हणजे
शेवटचा म्हणजे डायरेक्ट माझंच लग्न. हो काय, तुझंच लग्न असेल. तेव्हा तू साडी घालणार.
मग तेव्हा साडी घालायची, मग आता ड्रेस घाल ना.
नको ना मला साडी. अगं पण मला ऑर्गेन्झाची साडी एकदा तरी घालायची, मग कधीच घातलीच नाही.
Welcome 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 welcome.
Welcome करायला.
हा, welcome.
So आता आम्ही झुडिओमध्ये गेलो होतो काही गोष्टी घ्यायला, मेकअपच्याच रिलेटेड, फेसच्या रिलेटेड, स्किन केअरच्या रिलेटेड, तर त्या घेतलेल्या आहेत. आणि आता आम्ही निघलोय घरी, कारण आम्ही खूप टाइमपास केला इकडे, म्हणजे झालाय आमचा ऑलरेडी, केला नाही आम्ही. तर आता निघतो घरी जायला.
अरे जाऊन भेटून आले आईला.
ओरडतील घरचे.
रिंग ते आता नंतर बघायला येऊ. ते तुझ्या तुझ्या हातात बसल.
साईज छोटी नाही का घेऊ का नको?
घे.
घालत तो नको घेऊ.
घे घे.
त्याच्यापेक्षा रिंग बघेल मी.
हे कधी पण कुठं पण घालायला होईल.
हा.
कुठ कशावर पण साडी बिडी घातली तर घालायला होईल.
हा.
हे
सोन्याचं काही का नको असं?
करता येतं त्याचं पण. च घे.
याला गोल्डचं पाणी असल्यासारखं आहे का? गोल्डचं असं अं, पाणी असतं ते वाला आहे का? गोल्डन आहे का? सिंगल. सो गाईज, हे आम्ही आमच्या पिल्लूला घेतलेत वाळे, माझ्या मम्मीने पैसे दिलेले. आणि मी माझ्यासाठी हा कडा घेतलाय. हा खूप सुंदर आहे. जरा आउट ऑफ बजेट गेला पण खूप छान आहे. घरचे वाट बघतात ते, आम्ही इकडे खरेदी करतो.
अजून जाऊन स्वयंपाक करायचा.
स्वयंपाक करायचा आहे अजून. घरी जाऊन वाजल्यात नऊ. शिव्या खातोय.
ग्रेव्ही.
तो घोटाळा करतोय.
बाकी भात बीत केली नव्हती ना काय पण?
अहं.
चपाती केली.
भात आहे ना दुपारचं.
चपाती केली.
मीठ घाल थोडस.
हे का बघ, लागल तसं मीठ वरनं टाकून खावा.
भारी.
आता ह्याची चव टेस्ट कशी उतरती बघ ह्याच्यात सगळी, आणि मग खाऊन बघ तू. अरे लय भारी लागती.
घोटाळा. हसतीये दीदी.
हम्म.
सो गाईज, आम्ही पिलूला ब्रेसलेट काय वाळं घेऊन आलो आहे, अ, जे मम्मीने मला सांगितलं होतं घ्यायला की because मम्मी पप्पा इकडे येणार नाही आहेत. आणि मस्त पार्लरमध्ये जाऊन आलो, झुडिओमध्ये सुद्धा गेलो आणि सोनाराच्या दुकानात सुद्धा जाऊन आलो. आता घरी आलो आहे. आता आम्ही स्वयंपाकाची तयारी करतो. तर कसा वाटला छोटूसा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye bye.